नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. गणेश चतुर्थीच्या आगमनाची घरोघरी तयारी सुरू आहे. गणपती बाप्पाला मोदक तर प्रिय असतातच, पण त्याचबरोबर इथे पंचखाद्य ही खिरापतसुद्धा गणपती बाप्पाच्या आवडीचा Prasad आहे. चला मग ती खिरापत कशी करायची आहे ते बघूया. पंचखाद्य खिरापत करण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे अर्धी वाटी गूळ आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला जर गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही साखरसुद्धा इथे या ठिकाणी वापरू शकता, पण आपण इथे पारंपरिक पद्धतीने तयार केलेलं आहे, त्यामुळे इथे गूळच वापरायचा आहे आणि या खिरापतीसाठी गूळच वापरला जातो. तर 2 इथे मी विलायचीसुद्धा घातलेली आहे फोडून. आता आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला वितळेपर्यंत थोडं गरम करून घ्यायचं आहे. थोडं चिपचिपीत झालं ना की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच आपल्या इथे गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. छान उकळसुद्धा आली आहे बघा. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. थोडी चिपचिपी झाली ना मगच गॅस आपला इथे बंद करायचा आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी एका पॅनमध्ये 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत, माझ्याकडे पातळ पोहे नव्हते, पण जर तुम्ही पातळ पोहे घेतलेत ना तर खिरापत आणखीनच जास्त टेस्टी लागते, छान कुरकुरीत तयार होते. आपण ज्या वेळेला Prasad म्हणून देतो ना त्यावेळेला ती चिकट होत नाही, छान सुटसुटीत होते. त्यामुळे ना तुम्ही पातळ पोह्यांचा इथे वापर केलात ना तर चालेल. छान कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्याला 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. पोहे इथे छान हलके गरम झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये एक चमचाभर आपल्याला सफेद तीळ घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा याच्यामध्ये इथे मी खसखस घेतलेली आहे. हे दोन्ही साहित्य आपल्याला लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचं आहे. तीळ उडू लागले की लगेचच आपल्याला ह्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्याच पॅनमध्ये सुकामेवासुद्धा इथे मी घेतलेला आहे. तर 2-2 चमचे इथे मी सुकामेवा घेतलेला आहे. इथे मी बदाम आणि काजूची बारीक बारीक असे कापा तयार करून घेतलेले आहेत. तो सुद्धा आपल्याला थोडंसं हलकं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मनुकासुद्धा घातलेले आहेत. मनुका पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि ते सुद्धा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. सगळं भाजल्यानंतर इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक कापा करून घेतलेलं आहे. तुम्ही किसून जरी घेतलं तरीही चालेल. ते सुद्धा हलकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बाकीचं सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर छान मिक्स झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये गुळाचं पाणीसुद्धा घालायचं आहे. गुळाचं पाणी आपल्याला गाळणीने असं गाळून घालायचं आहे बघा. जर याच्यामध्ये गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल किंवा आपण याच्यामध्ये वेलचीसुद्धा घातली होती सालासकट, तीसुद्धा निघून जाईल. फक्त फ्लेवरच आपल्याला इथे येईल. आणि सगळं असं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे.
अगदी हलक्या हाताने सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपली खिरापत इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, खाण्यासाठी तर मस्तच लागते. 5 वस्तूपासून ही खिरापत तयार केली जाते, म्हणून याला म्हणतात पंचखाद्य खिरापत. आणि खरंच बाप्पाला सुद्धा ही अगदी प्रिय आहे Prasad. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही खिरापत कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.